सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नऊ महिन्याच्या बाळासह विवाहितेचा मृतदेह विहिरीत आढळल्याप्रकरणी सिन्नर पोलिसांनी सासरच्या तिघांना अटक केली आहे. विवाहितेचा भाऊ दत्तू पंढरी सदगीर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विवाहितेचा पती संदीप राजाराम बिन्नर, राजाराम देवराव बिन्नर, मंजुळाबाई राजाराम बिन्नर या सासू सासऱ्यांवर सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना अटक करण्यात आली आहे. संशयितांना न्यायालयात हजर केला असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सिन्नर तालुक्यातील सोनांबे जवळील साबरवाडी येथे शुक्रवारी चोवीस तारखेला घरातून नऊ महिन्याच्या मुलीसह बेपत्ता झालेल्या विवाहितेचा मृतदेह सोमवारी सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास घराजवळीलच विहिरीत आढळून आला. पल्लवी संदीप बिन्नर ही विवाहिता मुलगी ज्ञानेश्वरीसह कोणाला न सांगता घरातून निघून गेली होती. सायंकाळपर्यंत दोघींचा काहीही तपास न लागल्यामुळे पती संदीप बिन्नरनं सिन्नर पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दिलेली होती. सासरच्या नातेवाईकांसह पल्लवीच्या माहेरचे नातेवाईक दोघांचा सर्वत्र शोध घेत होते. रविवारी पुन्हा माहेरच्या पन्नास नातलगांनी दिवसभर दोघींचा शोध घेतला. बिन्नर कुटुंबीय राहत असलेल्या घरापासून साधारणतः सातशे मीटर अंतरावर असलेल्या विहिरीत सोमवारी सकाळी पल्लवीचा मृतदेह तरंगत असल्याचं आढळून आलं. विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्यासाठी पोलिसांना अडीच ते तीन तास प्रतीक्षा करावी लागली. बेलू येथील गोविंद तुपे यांनी पल्लवीचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढल्यानंतर ज्ञानेश्वरीचा शोध घेण्यात आला. सुमारे अर्ध्या तासानंतर ज्ञानेश्वरीचा मृतदेह विहिरीत असलेल्या विद्युत मोटरच्या खाली अडकल्याचं निदर्शनास आलं. दोन्ही मृतदेह सिन्नर उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहे. सिन्नर पोलीस आता पुढील तपास करत आहे. सनी काळे, nashik news, Sinnar.